निवडणूक जिंकल्यानंतर पक्षानंच आमदारकीच्या राजीनाम्याची मागणी केली होती असा गौप्यस्फोट छगन भुजबळांनी केलाय. Zee 24 तासच्या टू the point मध्ये भुजबळांनी पक्षात होणाऱ्या कोंडीबद्दल खंत व्यक्त केली आहे. आमदार झाल्यावर राज्यसभेची ऑफर का दिली होती असा सवालही त्यांनी विचारलेला आहे.
लोकसभेला मला उभं करण्यासाठी दिल्लीला नक्की झालं.
हो.
मी म्हटलं अरे मला त्यांनी मला सांगितलं होळीच्या दिवशी तिघांनी आमच्या नेत्यांनी अजितदादा तटकरे पटेल उभं राहिलंच पाहिजे. गेलो, तयारीला लागलो, चांगलं अवतरण तयार झालं, पण एक महिना माझं नाव जाहीर नाही केलं. आणि मग मी म्हटलं नाही, हा आता आपला ह्युमिलेशन चाललं आहे आपलं.
हो.
मी म्हटलं मी नाही लढत आता, काय करायचं करा. सगळ्यांची नावं झाली. बरं, मग राज्यसभा आले तर राज्यसभेवर त्यावेळेला सुनेत्रा तरी पडल्या होत्या. म्हटलं ठीक आहे, काय आपण जरा दूर राहूया, द्या त्यांना, दिलं त्यांना. दुसरी आली राज्यसभा, तर ते नितीन पाटील म्हणून त्यांना उभं केलं.
सातारचं.
ठीक आहे, का तर तुम्ही इथे पाहिजे, कारण लोकसभेला वाताहत झाली होती,
हं.
इंडिया जरा जोरात आली होती महाराष्ट्रात, काय, आणि त्यामुळे सरकार येईल की नाही अशी शंका होती.
हो. हं.
त्यामुळे तुम्ही इथे पाहिजे, तुम्ही लढले पाहिजे, तुमचा फेस पाहिजे. मी लढलो. ते अंतरवाली सराटीचे नेते आले, 2 दिवस रात्र बसले तिकडे, बाकी कुठे नाही गेले.
हं.
काय दुसरे 4000 मतांनी जे निवडून आले होते ते लाखावर गेले. आणि मी नेहमी 60,000 मतांनी निवडून येणारा 4 निवडणुकांमध्ये तिथे गेलेला तो अर्ध्यावर आलो. एकदम कटुकटीची गावागावामध्ये रिफ्ट झाले. निवडणूक झाल्यानंतर मला ते सांगतात मंत्रिमंडळाच्या बनवायच्या अगोदर की भुजबळ साहेब, आमचं म्हणणं आहे की तुम्ही राजीनामा द्यावा. म्हटलं काय राजीनामा द्यावा आणि काय आमदार कायचा पक्षांनी राजीनामा द्या.
कसला आमदारकीचा राजीनामा? कोण म्हटलं तुम्हाला असं? पक्षाने सांगितलं?
म्हटलं का नाही, आमचं म्हणणं आहे की आम्ही नितीन पाटलाचा राजीनामा घेतो तिथून, आणि तुम्हाला जायचं होतं ना राज्यसभेवर, तुम्ही राज्यसभेवर जा, आणि मग इथे जे आहे समीर भुजबळ वगैरे कोणाला तरी उभं करू आपण. हो,
अरे बाबा! हं.
मी म्हटलं बाबा हे शक्य नाही.
अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णात. कृष्णात, भुजबळांनी हा मोठा गौप्यस्फोट केलाय. पक्षानंच आमदारकीच्या राजीनाम्याची मागणी केलेली होती असं भुजबळांनी म्हटलेलं आहे.
नक्कीच गौप्यस्फोटच म्हणता येईल हा, कारण पहिल्यांदाच भुजबळ अशा प्रकारचं बोललेलं आहेत आपल्या चॅनलवर आणि प्रामुख्यानं माध्यमामधली ही सर्वात जास्त स्फोटक मुलाखत आहे. Zee 24 तासचे संपादक कमलेश सुतार यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये आणि एक मंत्री झाल्यानंतर पुन्हा मंत्रिपद मिळाल्यानंतर अशा प्रकारचा गौप्यस्फोट करणं याचा अर्थ अजून देखील Chhagan Bhujbal यांच्या मनामध्ये जी नाराजी आहे, त्यावेळची जी परिस्थिती, जे डावलल्याची जी परिस्थिती होती, त्या जे मन दुखावलं होतं त्यातूनच हे बोलले गेलेले आहेत का हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण एक मंत्रिपद मिळाल्यानंतर जेव्हा अशा प्रकारचा गौप्यस्फोट बाहेर येतो, कारण आमदारकीचा राजीनामा देण्यासाठी पक्षाने सांगितलं होतं, त्याच्याऐवजी तुम्ही राज्यसभेवर जा, असं सांगितलं गेलं होतं. त्यामुळं नक्कीच यामागं नेमकं काय चाललं होतं ते पाहणं गरजेचं आहे. याचा विस्तृतपणे आता जे राष्ट्रवादी ajit pawar गटाचे इतर नेते जे आहेत त्यांच्या प्रतिक्रिया याबाबतीत ज्या आहेत त्या जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण Chhagan Bhujbal यांनी पहिल्यांदाच अशा प्रकारे सांगितलेलं आहे की आत्ता विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर माझा राजीनामा मागितला गेला आणि मला राज्यसभेवर पाठवण्यासाठीचे प्रयत्न हे आत्ता केले गेले. याचाच अर्थ मंत्रिपद द्यायचं नव्हतं तर आमदारकी देखील सोडायला सांगितली गेली होती. अशा प्रकारचं Chhagan Bhujbal यांचं हे वक्तव्य जे आहे ते नक्कीच विचार करायला लावणार आहे. आणि राष्ट्रवादीच्या पक्षांतर्गत ज्या घडामोडी घडत आहेत, ज्या घडामोडी आतापर्यंत घडत होत्या त्यावर भाष्य करणार आहे. आणि कशा प्रकारे Chhagan Bhujbal यांना निवडून आल्यानंतर देखील राजीनामा देण्यासाठी जे काय कारण होत सांगितलं गेलं होतं आणि त्याच्याऐवजी राज्यसभेवर त्यांना पाठवून पुन्हा समीर भुजबळ यांना आमदारकीला पोटनिवडणुकीसाठी उभं करायसाठी अशा प्रकारचे प्रयत्न चालले असल्याचं पाहायला मिळत होतं. परंतु नेमकं यामागचं काय राजकारण होतं ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. आणि त्यांना नेमकं कोणी सांगितलं होतं त्या संदर्भात त्यांनी कोणताही खुलासा केला नसला तरी पक्षाच्या वतीनं आपणाला आमदारकीचा राजीनामा द्यायला सांगितलं गेलं अशा प्रकारचा एक गौप्यस्फोट हा त्यांनी केलेला पाहायला मिळतोय.
निश्चितच कृष्णात, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पक्षात होणाऱ्या एकूणच कोंडीबद्दल आज Chhagan Bhujbal बोललेले आहेत. आमदार झाल्यावर राज्यसभेची ऑफर का दिली होती असा सवाल त्यांनी या मुलाखतीत विचारलाय.
नक्कीच, कारण आमदार झाल्यानंतर त्यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही आणि त्याचबरोबर आमदारकीचा राजीनामा देखील मागितला गेला. आमदारकीच्या ऐवजी तुम्हाला राज्यसभेवर अगोदर जायचं होतं, आता आम्ही नितीन पाटलांचा राजीनामा घेतो, तुम्ही राज्यसभेवर त्या ठिकाणी जा, त्यांच्याऐवजी समीर भुजबळ हे आमदारकीला त्या ठिकाणाहून निवडून येतील किंवा त्यांना परत पोटनिवडणुकीसाठी उभं करता येईल, अशा प्रकारची जी पक्षाने सांगितलं गेल्याचा त्यांचा दावा असला तरी आता या बाबतीत खरोखर अशा प्रकारे काही घडलं होतं का या बाबतीत देखील महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा इतर पक्षातले इतर महत्त्वाचे नेते आहेत ते काय नेमकं या बाबतीत बोलतात किंवा त्यांच्या प्रतिक्रिया काय येतात हे पाहणं गरजेचं आहे. परंतु मंत्रिपद मिळाल्यानंतर अशा प्रकारचा जर गौप्यस्फोट Chhagan Bhujbal करत असतील तर अजून देखील त्यांची नाराजी या पक्षांतर्गत आहे का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. कारण गेल्या 4 महिन्यामध्ये जरी मंत्रिपद मिळालं नसलं तरी वेळोवेळी त्यांनी नाराजी व्यक्त केली होती मंत्रिपद दिलं नसल्यामुळं, परंतु अलीकडच्या काळामध्ये मंत्रिपद मिळेल या अपेक्षेनं त्यांची नाराजी थोडी कमी झाली होती.
अगदी कृष्णात, निश्चित कृष्णात, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय निवडणूक जिंकल्यानंतर पक्षानंच आमदारकीच्या राजीनाम्याची मागणी केली होती असा गौप्यस्फोट Chhagan Bhujbal यांनी केलेला आहे. झी 24 तासच्या टू the point मध्ये भुजबळांनी पक्षात होणाऱ्या कोंडीबद्दल खंत व्यक्त केली आहे. आमदार झाल्यावर राज्यसभेची ऑफर का दिली होती असा सवालही त्यांनी विचारलेला आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. राष्ट्रवादीतील कोंडीवर भुजबळांनी यावेळी मत व्यक्त केलेलं आहे.
sharad pawar गटाच्या विद्या चव्हाण आपल्याबरोबर जोडल्या गेल्या आहेत. विद्याताई, भुजबळांची जी मुलाखत आज झी 24 तासच्या संपादक कमलेश सुतार यांनी घेतलेली, त्या मुलाखतीत भुजबळांनी एक मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. जिंकल्यानंतर पक्षानं राजीनाम्याची मागणी केली होती असं त्यांनी म्हटलंय.
नाही, मला खूप आश्चर्य वाटतं की भुजबळांसारख्या एका मोठ्या सिनियर नेत्याकडनं राजीनामा मागितला आणि मग मला असं वाटतं त्यांनी सांगितलं की त्यांना राज्यसभा देणार का काय काहीतरी सांगितलं. म्हणजे खूपच आश्चर्य वाटतंय मला की अशा प्रकारे भुजबळ साहेबां जिंकल्यानंतर त्यांच्याकडनं राजीनामा मागितला जातो. नंतर त्यांचं ती मुलाखत मी पूर्ण बघितलेली नाहीये, मी निश्चितच बघेल. पण मला असं वाटतं त्यांनी त्याच्यात अजितदादांचे आभारही मानले की त्यांच्या मला पक्षाकडनं मला मंत्रीपद मिळालंय म्हणून. म्हणजे कॉन्ट्राडिक्टरी आहे त्यांचं बोलणं. एकदा ते असं बोलतात आणि नंतर ते म्हणतात की मला जे काय मिळालं ते फडणवीसांमुळे नाही, अजितदादामुळेच मिळालंय, राष्ट्रवादीच्या कोट्यातचं मंत्रीपद मिळालंय. त्यामुळे आता सगळं जे काय मिळालंय त्याच्यावर ते खुश दिसत आहेत एकंदर.
मात्र यावर बोलताना त्यांनी कोंडी व्यक्त केली आहे, अनेक नेत्यांची अशी कोंडी होते, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, कोंडी म्हणजे आता काय तीन पक्ष एकत्र आलेले आहेत, त्यांच्या सीट्स लिमिटेड आहेत, त्याच्यात भाजपचं वर्चस्व आहे आणि हे सगळं बघता मग त्याच्यामध्ये थोडीफार कोंडी तर होतच असणार आहे. आणि जे काय वातावरण मागच्या एक वर्षभरात आपण बघतोय, मराठा आरक्षण असेल, Bhujbal versus sorry OBC versus Maratha हे सगळं झालेलं आहे.
अगदी
त्यामध्ये कुठेतरी ओबीसी नेता म्हणून भुजबळांना सांभाळून घेणं याच्याशिवाय काय पर्याय त्यांच्यामुळे.
अगदी अगदी विद्याताई, अगदी विद्याताई धन्यवाद झी 24 तासशी बातचीत केल्याबद्दल. राष्ट्रवादीच्या नेत्या आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या होत्या.
लोकसभेला मला उभं करण्यासाठी दिल्लीला नक्की झालं.
हो.
मी म्हटलं अरे मला त्यांनी मला सांगितलं होळीच्या दिवशी तिघांनी आमच्या नेत्यांनी अजितदादा, तटकरे, पटेल उभं राहायलाच पाहिजे.
हो.
गेलो, तयारीला लागलो, चांगलं अवतारण तयार झालं, पण एक महिना माझं नाव जाहीर नाही केलं. आणि मग मी म्हटलं नाही, हा आता आपला ह्युमिलेशन चाललं आहे आपलं.
हो.
मी म्हटलं मी नाही लढत आता, काय करायचं करा. सगळ्यांची नावं झाली. बरं, मग राज्यसभा आले तर राज्यसभेवर त्यावेळेला सुनेत्रा तरी पडल्या होत्या. म्हटलं ठीक आहे, काय आपण जरा दूर राहूया, द्या त्यांना, दिलं त्यांना. दुसरी आली राज्यसभा, तर ते नितीन पाटील म्हणून त्यांना उभं केलं.
सातारचं.
ठीक आहे, का तर तुम्ही इथे पाहिजे, कारण लोकसभेला वाताहत झाली होती,
हं.
इंडिया जरा जोरात आली होती महाराष्ट्रात, काय, आणि त्यामुळे सरकार येईल की नाही अशी शंका होती.
हो. हं.
त्यामुळे तुम्ही इथे पाहिजे, तुम्ही लढले पाहिजे, तुमचा फेस पाहिजे. मी लढलो, ते अंतरवाली सराटीचे नेते आले, 2 दिवस रात्र बसले तिकडे, बाकी कुठे नाही गेले. काय दुसरे 4000 मतांनी जे निवडून आले होते ते लाखावर गेले. आणि मी नेहमी 60,000 मतांनी निवडून येणारा 4 निवडणुकांमध्ये तिथे गेलेला तो अर्ध्यावर आलो. एकदम कटुकटीची गावागावामध्ये रिफ्ट झाले. निवडणूक झाल्यानंतर मला ते सांगतात मंत्रिमंडळाच्या बनवायच्या अगोदर की भुजबळ साहेब, आमचं म्हणणं आहे की तुम्ही राजीनामा द्यावा. म्हटलं काय राजीनामा द्यावा? आणि काय आमदार कायचा पक्षांनी राजीनामा द्या.
कसला आमदारकीचा राजीनामा? कोण म्हटलं तुम्हाला असं? पक्षाने सांगितलं?
म्हटलं का? नाही, आमचं म्हणणं आहे की आम्ही नितीन पाटलाचा राजीनामा घेतो तिथून, आणि तुम्हाला जायचं होतं ना राज्यसभेवर, तुम्ही राज्यसभेवर जा, आणि मग इथे जे आहे समीर भुजबळ वगैरे कोणाला तरी उभं करू आपण. हो.
तर या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे. सर, तुम्ही हा बाईट ऐकलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की निवडणुका झाल्यानंतर आमदारकीच्या राजीनाम्याची मागणी कुणी केली तर पक्षानं केली. काही तांत्रिक कारणांमुळे आपला त्यांच्याशी संपर्क तुटलेला आहे. मात्र ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. Zee 24 तासच्या टू the point मध्ये भुजबळांनी मोठा गौप्यस्फोट केलेला आहे.